नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, आपण पाहत आहोत मनोज जरांगे पाटलांचे जी हिंगोली या ठिकाणी सभा झालेली आहे त्या सभेला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मराठा समाजाकडून मिळालेला आहे. अशाच प्रकारची किंवा याच्याही पेक्षा फार मोठी विराट अशी सभा अंतरवाली सराटी या ठिकाणी गेल्या ऑक्टोबरमध्ये झाली होती. तब्बल एक 10 महिन्यांपूर्वी ती सभा झाली होती आणि ही सभा ही संपूर्ण देशाच नव्हे तर जगामध्ये गाजली होती, कारण प्रचंड मोठ्या संख्येने मराठा त्या ठिकाणी एकवटला होता. मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतून मिळावं यासाठी मागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं जे आंदोलन आहे ते सुरू आहे आणि एक दिवस ही मागणी मराठ्यांची पूर्ण देखील होणार आहे असा आत्मविश्वास त्यांना आहे. मित्रहो, परंतु मराठा समाजच नव्हे तर इतरही समाजामध्ये काही मूलभूत प्रश्न आहेत. या प्रश्नांना अनुसरून किंवा मराठा समाजातील मूलभूत प्रश्नांना अनुसरून मी एक पत्र त्यावेळेस लिहिलेलं होतं आणि ते पत्र आज मुक्काम असल्यामुळे मनोज जरांगे पाटलांचा हिंगोली या ठिकाणी मी त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 तारखेला रविवारी भेटलो आणि ते पत्र परत त्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. या पत्राबरोबर मी एक शेतकऱ्यांचा असूड जो ग्रंथ आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला तोही त्यांना भेट दिलेला आहे. त्याच्यामध्ये काही रेफरन्स किंवा काही संदर्भ जे आहेत मी त्यांना सांगितलेले आहेत, त्यांची भेट घेऊन त्याच्यावरती मी चर्चा देखील केलेली आहे आणि हे पत्र नक्कीच मी वाचेल असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. तर हे पत्र काय आहे, हे पत्र मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पुन्हा एकदा मूळ जे प्रश्न आहेत किंवा मूळ ज्या समस्या आहेत त्याच्याशी निगडीत असलेलं हे पत्र आहे आणि ते आवर्जून मी वाचेन असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. तर या म्हणजे सगळ्यांसाठी हे पत्र या ठिकाणी मी वाचत आहे. पत्र हे लिहिले होतं 19 ऑक्टोबर 2023 या दिवशी. प्रिय मनोज जरांगे पाटील, मुक्काम पोस्ट आंतरवाली सराटी, साष्टांग नमस्कार, विनंती विशेष. पत्र लिहिण्यास कारण की तुमची समाजाबद्दलची तळमळ आणि कळकळ पाहून मी अतिशय भारावून गेलो आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधव भगिनी आपल्याकडे आशेचा किरण म्हणून पाहत आहेत. आपण जो या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी एल्गार पुकारला आहे त्याने संपूर्ण समाज ढवळून निघाला आहे. आपल्या या प्रामाणिक कार्याला माझा सलाम. आज जेव्हा मी या समाजाकडे तटस्थ भूमिकेतून पाहतो तेव्हा मला अनेक आश्चर्यकारक गोष्टींचा खुलासा होतो. एकेकाळी संपूर्ण देशाची राजसत्ता आणि अर्थसत्ता ज्यांनी चालवली त्या समाजाची इतकी दयनीय अवस्था कशी झाली? आजही माझा कुणबी शेतकरी स्वतःच्या भाकरीतील अर्धी भाकर बांधावर येणाऱ्या कोणालाही देतो. तो कनवाळू आहे, दयाळू आहे, परंतु त्याचबरोबर तो अतिशय कणखर देखील आहे. गेल्या अनेक पिढ्यांपासून तो अन्याय सहन करत आहे, परंतु आता या समाजातील तरुण तरुणींना हा अन्याय दूर झाला पाहिजे असे प्राकर्षाने वाटत आहे आणि म्हणूनच हा समाज तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. प्रिय मनोज जरांगे पाटील, या निमित्ताने मी तुम्हाला एक विनंती करणार आहे. तुम्ही या पिचलेल्या अभावग्रस्त समाजाला आरक्षण तर मिळवून द्याच, तो त्यांचा हक्क आहे, पण त्याबरोबरच त्यांच्या ह्या दुरवस्थेची कारणे देखील सांगा.
तुम्ही तुमच्या सभेसाठी तयार केलेल्या मंचाला गरजवंत मराठा हे जे नाव दिलं ते अतिशय बोलकं आहे. तुम्ही या दोनच शब्दांत प्रस्थापित मराठा व विस्थापित मराठा अशी समाजाची विभागणी केली, ती मला अतिशय महत्त्वाची वाटते. कारण ही लढाई प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठा अशीच आहे. मुळात ज्या समाजाने आतापर्यंत 19 मुख्यमंत्र्यांपैकी 14 मुख्यमंत्री, इतर कितीतरी महत्त्वाची मंत्रिपदे राज्यात व केंद्रात दिली, कितीतरी मोठ्या संख्येने आमदार, खासदार व इतर लोकप्रतिनिधी दिले, त्याच समाजाचा विकास करण्यात, उद्धार करण्यात हे लोकप्रतिनिधी पूर्णतः अपयशी ठरलेले आहेत. आज तुम्ही तुमच्या माध्यमातून हे आवर्जून जाहीर सांगा की या सर्व लोकप्रतिनिधींनी समाजाचा वापर कसा केवळ आणि केवळ मते मिळवण्यासाठी व त्यातून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी केला. या सर्व नवकोट नारायणांचा विचार मराठा समाजातील तरुण तरुणींनी करणे गरजेचे आहे. आमदार, खासदार, मंत्री झाल्यानंतर या लोकांच्या संपत्तीत एकदम कशी वाढ होते हा प्रश्न आपल्या तरुणांना का पडत नाही हेही त्यांना विचारा. यासाठीच का मराठा समाज या प्रतिनिधींना निवडून देतो हे त्यांना विचारायला सांगा. तुम्ही तुमच्या 14 ऑक्टोबरच्या आग्या मोहळाच्या माध्यमातून पुन्हा एकदा समाजाची ताकद दाखवून दिली आहे. पुढे या आग्या मोहळाला एवढेच सांगा की मराठे जसे या नवकोट नारायणांना सत्तेवर पाठवू शकतात, तसेच ते त्यांना लोकशाही मार्गाने मतपेटीच्या माध्यमातून रस्त्यावर देखील खेचू शकतात आणि वेळ पडलीच तर ते तुम्ही अवश्य कराच. आज सर्व महत्त्वाची सत्तास्थाने, आर्थिक केंद्रे ही मोठ्या प्रमाणात मराठ्यांच्या ताब्यात आहेत. तरीही समाजातील बहुसंख्य मोठा वर्ग आर्थिक विवंचनेत आयुष्याचे दिवस ढकलत आहे. पाटील, पुढे तुम्ही या मराठा तरुण तरुणींना प्रस्थापितांविरुद्ध बंड करण्यास सांगा. राज्यातील बहुसंख्य व देशातील अनेक शिक्षण संस्था या मराठा समाजातील प्रस्थापितांच्या ताब्यात आहेत, परंतु या ठिकाणी गोरगरीब मराठा मुलामुलींची शिक्षणाची काय सोय आहे? शिकून क्वालिफाईड झालं तर त्याला या शिक्षण संस्थांमध्ये विना डोनेशन नोकरी मिळते का? तुम्ही तुमच्या भाषणात PhD संशोधनासाठी मराठ्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे असा उल्लेख केला, ते फार बरं केलं. शिक्षणाचा, संशोधनाचा प्रचंड खर्च करण्याची कुवत आता राहिलेली नाही. मराठ्यांच्या संस्थांमध्ये मराठ्यांनाच 50 लाख ते 1 कोटी रुपये एवढे डोनेशन नोकरीसाठी मागितले जाते. याबद्दलही तुम्ही मराठा समाजाला जागं करा. महाराष्ट्रातील मराठा समाज हा प्रथम कुणबी आहे व नंतर तो मराठा आहे, आता हे सिद्ध झालेलं आहे. परंतु हा समाज आजही अनेक अनिष्ट चालीरीती व प्रथा परंपरांमध्ये अडकून पडलेला आहे. तुम्ही एवढे मात्र नक्की करा की या समाजाला मिथ्या अभिमानातून बाहेर काढा. पाटीलकी व देशमुखीचा थाट भिरकावून द्यायला सांगा. गुणवत्तापूर्ण शिक्षणाची साथ करायला सांगा आणि त्याचबरोबर हेही सांगा की शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्यासाठी नसून सर्वांगीण विकासासाठी, उत्थानासाठी आहे. वरचेवर हे शासन खाजगीकरण, कंत्राटीकरणाकडे वळत आहे. या तरुणांना किती शासकीय नोकऱ्या मिळतील हा मोठा प्रश्न आहे.
तेव्हा पुढील आंदोलन हे खाजगी क्षेत्रात आरक्षण मिळवण्यासाठी करावे लागणार याचीही जाणीव त्यांना करून द्या. आज तुम्ही या प्रचंड जनसमुदायाचा बुलंद आवाज झाले आहात. या तुमच्या बुलंद आवाजाच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, संत गाडगे महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शिक्षणाचा मंत्र ह्या पोरापोरींना द्या. वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांना द्या. बहुजनांच्या पोरांनी कोणाच्याही चिथावणीला बळी पडून भांडणे, मारामाऱ्या किंवा दंगे करू नका असेही त्यांना सांगा. एकूणच मारामाऱ्या व दंग्यांमध्ये बहुजनांचीच डोकी फुटत असतात हे वास्तव त्यांना पटवून द्या. आंदोलनात आणि एकूणच बहुजन समाजात फूट पाडण्यासाठी हे प्रस्थापित देंड कोणत्याही थराला जाऊ शकतात. म्हणून त्यांना तुमच्यासारखे शांत, संयमी राहण्यास सांगा. वेळीच जागे राहण्यास सांगा. कोणत्याही बुवाबाबाच्या नादी लागून आपली शक्ती, वेळ व पैसा वाया घालवू नका असेही त्यांना आवर्जून सांगा. प्रचंड मोठ्या प्रमाणात समाजातील तरुण तरुणी बेरोजगार आहेत. केवळ नोकरीवर विसंबून न राहता उदरनिर्वाहासाठी कोणत्याही कामाची लाज न बाळगता ताठमानेने त्यांना जगण्यास सांगा. भ्रष्टाचाराने आपल्या समाजाचे अतोनात नुकसान केलेले आहे. तेव्हा मराठा तरुण तरुणींनी कधीही कोणताही भ्रष्टाचार करू नये असे त्यांना जरूर सांगा. संत तुकाराम महाराजांनी व्याजबट्ट्याच्या व्यवहाराच्या नोंदी असलेल्या वह्या इंद्रायणीत बुडवल्या याचीही आठवण तुम्ही या आपल्या समाजाला करून द्या. लग्नात किंवा इतर समारंभात शेती गहाण ठेवून किंवा विकून कुवत नसताना खोट्या अभिमानासाठी वरेमाप खर्च करू नका असेही त्यांना सांगा. आपण सर्वजण वारकऱ्यांची लेकरं, तेव्हा आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचा एकच उभा देव तो म्हणजे पंढरीचा पांडुरंग. तेव्हा एवढे त्यांना जरूर सांगा की इतर कोणाचीही भीती किंवा भक्ती बाळगू नका. पंढरीचा पांडुरंग आपल्या भक्तांना कधीही काहीही मागत नाही. तो उपवास व कर्मकांड करावयास सांगत नाही. पाटील, तुम्ही हे आपल्या माता भगिनींना कळकळीने जरूर सांगा की कठोर उपवास करून रक्तातील हिमोग्लोबिन कमी करून घेण्याची अजिबात गरज नाही. दैववाद सोडून कर्मवादावर विश्वास ठेवा. मराठा तरुणांनी कोणत्याही व्यसनाला शिवू नये असे मोठ्या भावाच्या नात्याने त्यांना दटावून सांगा. पाटील, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आपल्या समाजाला कुणब्यांचं आरक्षण मिळालंच पाहिजे. आता तर आपण कुणबी असल्याचे हजारो पुरावे जमा करण्यात आलेले आहेत. एवढेच काय, आपले राजेही कुळवाडी भूषण आहेत. तेव्हा आपण कायद्याच्या चौकटीत नक्कीच बसू. परंतु आपल्या समाजाचे हे सर्व प्रश्न आरक्षणाने सुटतील का याचाही विचार करण्यास जरूर सांगा. आरक्षण आपला अधिकार आहे, सामाजिक न्यायासाठी ते आवश्यक आहे, परंतु समाजातल्या मूळ प्रश्नांकडे देखील आपण पाहिले पाहिजे अशी जाणीव तुम्ही करून द्या. हे मात्र तुम्ही नक्की सांगा की आपापसात द्वेष, मत्सर, आकस, खेकडावृत्ती न ठेवता तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ ही वृत्ती वाढीस लावा. निराशेच्या गर्तेत चाललेल्या सुनील कावळेसारख्या मराठ्यांना आत्महत्या हा पर्याय होऊच शकत नाही हे मात्र आवर्जून सांगा. पाटील, शेवटी मात्र एक नक्की सांगा, तुमच्यासारखा प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी, संयम, अभ्यासुवृत्ती, समाजासाठीची तळमळ ही प्रत्येक मराठा तरुण तरुणींनी अंगीकृत करून स्वतःच्या समाजासाठीच नव्हे तर तमाम बहुजन समाजासाठी कार्य करावे. प्रत्येक मराठा तरुण तरुणीने manoj jarange patil व्हावे. आपला प्राध्यापक डॉक्टर दत्ता सावंत. दूरध्वनी क्रमांक 9130002008. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे पत्र मी मनोज जरांगे पाटलांना मागच्या वर्षी लिहिलेलं आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी आज हे पत्र मला वाचण्याचं म्हणजे सांगितलेलं आहे की वेळ मिळाल्यानंतर मी हे नक्कीच वाचेल. या पत्रावरती आपल्या काय प्रतिक्रिया आहेत कृपया करून कॉमेंटमध्ये आपण कळवाव्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.